Shri Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सोमवारी दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि हा महिना एकतीस डिसेंबरपर्यंत म्हणजे तीस डिसेंबरपर्यंत असणार आहे. का तर एकतीस डिसेंबरपासून पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. आता यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या लक्ष महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आलेला होता. म्हणजेच काय तर पाच डिसेंबरला विनायक चतुर्थीचा सुद्धा योग होता. आता त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरा मार्गशीर्ष गुरुवार आहे, तिसरा एकोणीस डिसेंबरला आहे आणि चौथा सव्वीस डिसेंबरला आणि शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार आहे. तर या दिवशी सफला एकादशीचं व्रत असणार आहे. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार असणार आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवणे किंवा त्याची परंपरा आहे आणि यासाठी बारा बाजारामध्ये खास महालक्ष्मी देवीचे मुखवटे किंवा पोशाखसुद्धा उपलब्ध असतात. दर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करून गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी कलश पूजन केल्यानंतर संध्याकाळी पूजा केली जाते. महिला दिवस उपवास करतात, महालक्ष्मीला संध्याकाळी नैवेद्य दाखवतात आणि उपवास सोडतात. तर दर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन येतं आणि या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खणा नारळाने ओटीने किंवा साडीनं ओटी भरावी. याशिवाय महिलांना हळदी कुंकू फुलांनी काहीतरी वाण भेट द्यावी. म्हणजे गुरुवारचं उद्यापन केलं जातं. तर तसं बघायला गेलं तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मी भगवान विष्णूंच्या पूजनासाठी हा महिना समृद्ध आणि संपन्न मानला जातो. आपण लक्ष्मीनारायणाची पूजा केली तर आपल्या घरामध्ये कधीच धनधान्यांची पैशांची कमतरता भासत नाही. तर या महिन्यामध्ये देवी लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये निवास करत असतात आणि गुरुवारी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी आपल्याला हा एक उपाय आहे तो करायचा आहे. म्हणजे काय तर आपल्याला ह्या झाडाला स्पर्श करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल आणि आपल्या जीवनातील जे काही दुःख दारिद्र्य संकटे अडचणी असतील तर ते संपून जातील आणि त्याचबरोबर आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल तरीही ती इच्छा पूर्ण होईल. आता आपल्या जीवनामध्ये जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो शत्रूंचा त्राससुद्धा दूर होईल आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. तर असे कोणते झाड आहे किंवा त्याची पूजा कशा पद्धतीनं करायची आहे याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्याबरोबर कमेंटमध्ये श्री लक्ष्मी किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा. आता बघा, तर खरं तर बुधवारपासून संध्याकाळपासून तर ते शुक्रवारपर्यंत आपण कांदा लसूण खायचं नाही, म्हणजे फक्त फळांचं सेवन करायचं. गुरुवारी उपवास करायचा, फलाहाराचं भोजन करावे. पूजा करताना, कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास ते व्रत इतर कोणाकडून तरी पूर्ण करून घ्यावं, परंतु उपवास हा आपणच करावा. घरामध्ये वादविवाद, भांडण करू नये, बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. तर या सर्व गोष्टी किंवा या सर्व चुका आपल्याला मार्गशीर्ष गुरुवाराच्या उपवासाच्या दिवशी करायच्या असतात. आता या मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी आपल्याला ह्या झाडाला स्पर्श करायचा आहे. आता हे झाड कोणतं आहे ते बघा. तर आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं असतात आणि त्या झाडामध्ये दैवी शक्ती वास करत असतात. आपल्याला त्याचा फायदा देखील होत असतो. आपण पिंपळ, वड, त्याच्यानंतर बेलपत्र असेल तर या झाडांची पूजा करतो, कारण आपली अशी मान्यता आहे की त्यामध्ये साक्षात भगवंत हा निवास करत असतो. तर आपल्याला त्या भगवंताचा साक्षात आशीर्वाद मिळावा आणि त्यामुळेच आपण हा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, आपण खूप काही कष्ट करतो, सेवा करतो, उपाय करतो, पण त्याचं जे काही फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. कारण का, कुठेतरी आपले ग्रहमान कमजोर झालेले असतात, कुठेतरी आपल्या जीवनामध्ये काहीतरी दोष असतात किंवा दोषांचा परिणाम झालेला असतो. त्यासाठीच हे जे दोष आहेत तर ते दूर व्हावे यासाठीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही गुरुवारी हा उपाय करायचा आहे, त्या काहीच अडचण येणार नाही. आता सर्वप्रथम तुम्हाला हा उपाय जो करणार आहात तर त्या गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. मग नंतर आंघोळ वगैरे तुमची आवरून घ्यायची आहे. रोजची जे काही देवघरातली पूजा करतात तर ती पूजा करायची आहे. उपवास जर करत असाल तर उपवास करायचा आहे. उंबरट्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला सकाळीच दहाच्या अगोदर एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये फुलवात तुम्हाला टाकायची आहे की गोलवात टाकायची, आपण बनवतो तशी बघा फुलवात बनवू शकता तुम्ही. तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला फूल ठेवायचे आहे आणि तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा ठेवायच्या आहेत. हे संपूर्ण घेऊन तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे आणि धार्मिक मान्यतेनुसार गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केली जाते. गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो आणि केळीच्या झाडाचे धार्मिक महत्त्वसुद्धा तुम्हाला माहीतच आहे आणि त्यामध्ये भगवान विष्णू स्वतः निवास करत असतात. सत्यनारायणच्या व्रताची पूजा कथा सांगताना देवाचा मंडप करण्यासाठी केळीच्या रोपाचा वापर केला जातो. सत्यनारायणची पूजा करताना पूजेची मांडणी केळीची रोप वापरली जातात. याशिवाय लग्न समारंभामध्ये सुद्धा केळीचे झाड वापरले जाते आणि म्हणूनच गुरुवारी विशेष करून केळीच्या झाडाची पूजा केली जाते. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, तर संपूर्ण साहित्य घेऊन तुम्हाला आजूबाजूला जिथं कुठं केळीचं झाड असेल तिथं तुम्हाला जायचं आहे. म्हणजे तिथं गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला हे पाणी आहे तर ते आपल्याला पाणी त्या झाडाला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दिवा आणलेला आहे तो तिथं प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला तिथं गंध, फुलं, अक्षता अर्पण करायचे आहेत. हे झालं की त्यानंतर तुम्हाला घरून जात असतानाच तुम्हाला एक हिरव्या कलरचा पेन घ्यायचा आहे किंवा लाल कलरचा देखील तुम्ही पेन घेऊ शकता. या दोन्हीपैकी कोणत्याही एका रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला केळीच्या झाडाचं जे काही पान असेल तर त्या पानावरती ते पान तोडायचं नाही आहे, ते पान झाडालाच असावं. त्या पानावरती तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे. आता कोणतीही इच्छा तुमची असेल, मग नोकरी संबंधीची असेल, प्रमोशन संबंधीची असेल, कर्जमुक्तीची असेल, विवाहासाठीची असेल, मुलांची प्रगती असेल, घराची प्रगती असेल, शत्रुपीडा असेल, जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती त्या पेनानं लिहायचं आहे. आणि हा जो पेन आहे तर तो एक तो हिरवा किंवा लालच असावा याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथं त्या झाडाखाली बसून एकदा विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे आणि त्यानंतर त्या झाडाला तुम्हाला पाच प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्या की त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आणि घरी येत असताना सर्वात प्रथम अगोदर भगवान विष्णूंना तिथं प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जी काही शत्रुपीडा असेल किंवा जी काही बाधा असेल तर ती दूर होऊ दे. तुम्ही जी काही इच्छा त्या पानावरती लिहिली असेल तर ती इच्छा पूर्ण होऊ द्या, अशी आपल्याला देवाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतरच आपल्याला घरी यायचं आहे. घरात येत असताना मागे वळून अजिबात बघायचं नाही, सरळ घरी यायचं. वाटेमध्ये जर आपल्याला कोणी बोललं किंवा आपल्यासोबत किंवा आपल्याला कोणी थांबवलं तरीही थांबायचं नाही, सरळ आपल्याला घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे आणि त्यानंतर आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. या उपायामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होईल. कारण का माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे तर भगवान विष्णूंचीच केलेली सेवा आणि भगवान विष्णूंची केलेली उपासना माता लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येईल. आणि जर तुम्हाला अनुभव आला तर तो नक्की माझ्यासोबत शेअर करा. तर दर गुरुवारी तुम्हाला जर जमलं तर नक्की करा. दहा किंवा अकराच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि पुन्हा एकदा भेटूया अशा नवीन एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth.